कुठे त्या वंडी खाली. पण तुम्हा जर एखादी मंथरा घुशी काही माया हो, तुम्ही बी महिना महिना बोलावत नाही बरं. मी नाही बोलत का बरं? तिने अशी सांगत, अरे तिने सांगत. मी तर कायम सांगत असतो, माझ्या समोर जर कोणी सांगत असेल ना बाबा तू असं सांगत होता, मी डायरेक्ट सांगतो त्याला मन समोर नाही आणि तू तवय मला सांग. मंथरा जर तुमच्या घरात आली, तुम्हाला सांगायला आली, तिला सांगायचं तू तसं नको सांगू, कोण सांगत होती ती समोर आण आणि मग तिच्या समोर मला तू सांग, मला अशा गायची राहील. पण कशी असती मंथरा, मी सांगी राहिलो तुमले, पण त्यासले सांगजा. म्हणजे काय म्हणतो, आथबी आथबी. या मंथरांपासून सावध राहा. लागल्या शिव्या देऊन घेत जा, मारामारी करून घेत जा, पण मंथरांच्या संगतीत राहत. प्रत्येक व्यक्तीची मती सुंदर आहे हो, बुद्धी एकदम प्रसन्न. बरं का सीमा का, तुमच्या गुडघ्यांना त्रास होईल, कारण आज तुम्ही दीडशे लोक येणार रांधेल होतं, हा म्हणून थोडा त्रास होऊ द्या, पण मंथरेचं चिंतन करा. मला माणसांचे नाव पाठ आहेत, मातांचे नाव पाठ आहेत. आता नाहीतर मग तसे राहत. आपला भिंतीला टेका लावलेला आपला मुक्का भाऊ किती गोड व्यक्ती, कोण संगी बोलाव बी नाही, पण त्यानं बी खरकाई देतो लोक. हा अरे बोका माणूस नाही तर विचलित कष्टात होतील, तुम्ही बोलका बिघडाव नाही. <clears throat> म्हणून मंथरेपासून सावध राहा. मंथरा तुम्हाला जगू देणार नाही. स्वतः सुद्धा कमरेवर लात खाल्ल्याशिवाय राहत नाही आणि दुसऱ्याला सुद्धा खड्ड्यात नेल्याशिवाय राहत नाही. तिचं नाव काय? मंथरा. मंथरा हिलाच म्हणावं. पहा, तिला कमरेवर लात मारणारे शत्रुघ्न आहेत. दूर केलं किंवा रामांना रामांच्या पासून म्हणजे कैकेयीलाही दूर केलं आणि दशरथ महाराजांनाही दूर केलं. अशी ती मंथरा जीवनात नको. म्हणून तर मी कायम सांगतो, सत्संगती से प्यार करना सीखो जी, जीवन का उद्धार करना सीखो जी.
ओ सत्संगति से प्यार करना सीखो जी, जीवन का उद्धार करना सीखो जी.
सत्संगत से प्यार करना सीखो जी, सीखो सीखो, जीवन का उद्धार करना सीखो जी,
सत्संगति से प्यार करना सीखो जी, जीवन का उद्धार करना सीखो जी.
सीखो जी, जीवन का उद्धार. ताली ताली ताली.
वा.
धन धन धाम संग नहीं आवे, सुत दारा कोई काम न आवे.
सुत दारा कोई काम न आवे, सुत दारा कोई काम न आवे.
ममता का संहार करना सीखो जी, जीवन का उद्धार करना सीखो जी.
सत्संगति से प्यार करना सीखो जी, जीवन का उद्धार करना सीखो जी.
सतसंगती से. हा, कारण हा कुसंग आणि कुसंग माणसाला जास्त आवडतो. त्याचं कारण आहे मनाला चांगले लोक आवडत नाही. मन बेकार आहे. फडलिया तरुची शाखा, ज्ञानोबाराय सांगतात, सहजे भूमीसी उतरे देखा तैसे जीव शाखा शाखा खालावते. मनाचा प्रवाही स्वभाव आहे, पण मनाचा खाली जाण्याचा प्रवाहाचा स्वभाव आहे. त्याला ऊर्ध्वगती आवडत नाही. माशासारखा स्वभाव नाही, पाण्यात वाहणारा काळी कचरासारखा स्वभाव आहे मनाचा. साधूचं मन मासासारखं असतं आणि संसारीचं मन काळी कचऱ्यासारखं असतं. मासा कायम जितक्या वेगात पाणी ज्या दिशेने जातं त्याच्या उलट तितक्या वेगाने मासा परत जात असतो. म्हणून पूर नका मासा धरणारा पाणी जत दगड व्हायला तथाने धरतोच, कथा धरण नाही करी जात. <laughs> अनुभव अनुभव समजलं तुम्हाला? वरच्या दिशेने तसं आहे ते मासा. मन इतकं विचलित, म्हणून हा कुसंग सोडा. जर माझ्या कथेला ऐकून जर तुम्हाला वाटत असेल, मी ज्यांना ज्यांना जेव्हा जेव्हा पाहतो त्यांनी त्यांनी एक तास का होईना नामचिंतन करावं. नाहीतर मला अशी चर्चा जर ऐकायला आली असती मला खूप आनंद वाटला असता बरं. बा रातले महाराजने अशी सांगत होतं, कथा अशी सांगत होतं, हा महाराजने आई थोडं सांगायला राहू दे ना, आपण महाराजले प्रश्न विचारायला नसू, मला बोलता आवडतं पण तशी कोणी सांगत उलट आखो गाव मला घर मा बोलायचे सांगतो बाबा म्हणा पोऱ्या म्हणून ऐकसं नाही हो. आता मग मी चहा पीस नाही इथलंस तुला पोऱ्याला काय सांगू, तुला पंधरा एकर लिसनी दहा एकर लिसनी तुला ऐकी नाही राहणार, मला एक कपभर चहा पीसनी काय ऐकी, एक कपभर चहावर कोण म्हणाय.
बिचारा तो मिश्राजी काय काय सांगेन तुमले ऐकायला, पण तुमले मी आहे हा आठेन सांगते जाई आई जागावरती ना, तुम्ही फक्त तीनच वर्ष त्या भाऊना ऐकशात, कितलं पुढे आको तशाच मंदिरे राहत जाऊ दे माय. त्या भोलेनाथने बी काही दिन आपला स्वभाव चुकीचा आहे, चुकीची माणसं. आता इथे समोर बसलेली थोडीशी वृंदावनाला टेका लावून व्यक्ती, व्यक्ती सुंदर आहे, पण आई व्यक्तीने सुद्धा भेटना का संघ. आणि हे जे मंडळी असते ना, यांना काय नुसती थोडी की थोडीशी का लढाई राहणार तरी निमित्त. तू मला बोलती नाही ना, मी आज ते पेतूच नाही. कोण बाईले बाईले काय सांगतो पेनारा, तू नाही तू बोलली ना म्हणून मी पिसू. मग पोऱ्या जर थोडासा नापास नाही ना कमी मार्क, मी पेतूच नाही पण आऊ बडवाले यांनी इथं शिकाडं मी, पण दोन मार्क कसा कमी पडणार म्हणून मी. पण सत्संगाच्या बाबतीत असा लोभ असतो का तुम्हाला? इथली भागवत कथा, इथली रामायण कथा समाप्त झाली, आता मी पुढे सप्ताह आला की मस्त आनंद लुटलो. हम्म तेच ते तेच ते काय सांगतात लोक, तेच ते. मग तुम्ही बी तेच ते कराय ना. बदल कुसंग सोडा. आस मंथरेचा प्रसंग तुम्हाला काय सांगतो, कुसंग. आणि पुढचा प्रसंग रामजींचा लक्ष्मणजींचा किती सुंदर सांगतो. रामजी यांना जेव्हा माहिती झालं, दशरथ महाराजांची ती बिघडणारी अवस्था पाहिली, सर्व आजूबाजूच्या लोकांनी हे सांगितलं, तेव्हा कैकेयीच्या समोर भगवान राम जातात. कैकेयी मातेला विचारतात, माझा काय दोष आहे, असं काय झालं, माझ्या पिताश्रींची अवस्था आणि त्या अवस्थेला कारण मी आहे असं तू सांगते, मी काय चुकलो? तेव्हा कैकेयी सुद्धा बोलते, तुम अपराध जो गुण ताता, तुझा कोणताच अपराध नाही बाप, तू काही चूक केलेली नाही, फक्त तुझ्या वडिलांनी मला एकदा वर दिलाय आणि तो वर ते कुमार असताना दिलाय, लग्न झालेलं म्हणजे लग्न झालेले होते आणि ते लग्न झालेले असताना संतान नव्हते, ठीक आहे, पण तुम्ही नव्हते तेव्हा मला वर दिला होता. जर राम जर तार्किक राहिले असते, राम जर सरळ राहिले नसते, त्यांनी सांगितलं असतो तुम्हाला जेव्हा वर दिला माझ्या पिताश्रींनी तेव्हा आम्ही जन्माला आलो नव्हतो, आम्ही जन्माला आलो नव्हतो तेव्हा वर दिला तुला आई, मग तो तो वर आमच्यासाठी कशाला तो दुष्परिणाम करणारा ठरवावा आणि आम्हाला का तू वनात पाठवावा, असा प्रश्न केला असता. पण भगवान राम यांचीच ती एक विशेषता आहे. भगवान राम किती शब्द गोड बोलतात. सुनो जननी सोई सुत बड भागे, सुनो जननी सोई सुत बड भागे, सोई जननी.
हा सुनो जननी सोये सुत बड़ भागे, सुनो जननी
आ जो पितु मातु बचन अनुरागे,
जो पितु मातु बचन अनुरागे,
तनय मातु पितु तोष निहारा, तनय मातु पितु तोष निहारा,
तनय मातु पितु तोष निहारा, तनय मातु पितु।
आ दुर्लभ जननी, आ दुर्लभ जननी सकल संसारा, सुनो जननी सोई सुत बड़ भागे, सुनो जननी सोई
सुत बड़ भागे।
सुनो जननी, हे माते कैकेयी, सुनो जननी सोई सुत बड़ भागे. कोणता मुलगा भाग्यवान? जो पितु मातु बचन अनुरागे. हे शरीरच त्याच्यासाठी. तनय मातु पितु, तनय म्हणजे मुलगा, तनय मातु पितु त्यांच्या तना तनाचं निमित्त असतं. काय? त्यांच्या तनाचा अंश असतो म्हणून तनय, तनय मातु पितु तोष निहारा, दुर्लभ जननी सकल संसार. झोपले नाही ना? लागत असेल तुम्हाला, थोडासा त्रास होईल, कारण शांत रस आणि करुण रस इथून पुढचा रामायणाचा विषय. आधी थोडासा शृंगार रस असेल, आधी थोडासा वीर रस असेल, आधी थोडासा हास्यरस असेल, पण इथून पुढची कथा कशी दोनच रसात आहे जास्त करून. कशात? करुण रस आणि शांत रस. शब्दांमध्ये शांत रस, करुण रस. की असं राय तसं राय तसं करायचं नाही. हे वाक्य फक्त त्रेतायुगातलं होतं असं नाही, आताचही लक्ष्मणजींना माहिती होतं, सीतामातेला माहिती होतं. सीतामातेने रामजींना सांगितलं, तुम्ही जिथं असाल तिथं राहणार मी. रामजी म्हणतात जंगलात हिंस्र पशु असतात, तुझं बरं नाही.
पण सीता माता म्हणते, मी इथं जर राहिले तर माझं फक्त शरीर राहणार, मी राहूच शकत नाही, मी तुमच्याशिवाय जगूच शकत नाही, माझे प्राण तुमच्या सोबत घेऊन जा, हे धड इथं पडेल. सीता मातेशिवाय रामायणात राक्षसांचा उद्धार होणार नाही. रामांना माहिती होतं. बोलिले वाल्मिक तैसेची हा केले रामायण रामा आदी. आणि म्हणून सीता मातेला घेतलं. पुढे लक्ष्मणजी आले आणि लक्ष्मणजी म्हणतात, मी तुमच्याशिवाय राहणार नाही, मी गुरु जाणत नाही, माता पिता जाणत नाही, फक्त तुम्हीच माझे माता पिता आहेत, तुम्हीच माझे गुरु आहेत. गुरु पितु मातु न जानहु काऊ कहू सुभाऊ नाथपती आहू, जलगी जगत सने सगाई, प्रीती प्रतीती विषये निजुगाई मोरे दीन बंधुरांतर्यामी.
तुम्ही माझे सर्व आहेत. माता रामो मत पिता रामो मत सखा रामचंद्रा. म्हणून मोरे तुम सबई एक स्वा.